Ambegaonkar breaking news. Ghod नदी क्षेत्रामध्ये डिंभे धरण क्षेत्रातून जवळपास बत्तीस हजार क्युसेस वेगाने पाणी सोडल्यामुळे बहुतांशी गावातील स्मशानभूमी, शिवमंदिरे तसेच इतरही प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. कळंब कानडे वस्ती रस्ता पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ज्ञानेश तुकाराम कानडे यांच्या फ्लावर पीक संपूर्ण पाण्याखाली गेल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. बबनराव कानडे यांचा ऊसही पाण्याखाली गेला आहे. इतरही शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शिंदेवाडी स्मशानभूमी, शिवमंदिर तसेच एकलहरे फकीरवाडी सुलतानपूर रस्ताही पाण्याखाली गेला आहे. कळंब केटी बंधाऱ्यावरून पहिल्यांदाच पाणी वाहत आहे. घोड नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान शेतकरी बांधवांचे होत आहे. घोड नदीला यंदा चौथ्यांदा पूर आला आहे. यंदा आंबेगाव तालुक्यात सुद्धा ओला दुष्काळ जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी बांधवांचे मोठे आर्थिक आणि रस्त्यांचे नुकसान झाले.